राम राम मंडळी, आता bailgada शर्यतीला चांगले दिवस यायला लागले ते असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो, कारण रोज कुठं ना कुठं तरी bailgada शर्यतीचा अड्डा भरतोयाच भरतोया आणि bailgada शौकीनांना एक चांगली पर्वणी मिळते अड्डा बघायची आणि त्यासोबतच bailgada मालक असेल, bailgada चालक असेल यांना सुद्धा संधी मिळते आपल्या बैलातली चमक आणि आपल्या बैलातली धमक दाखवून देण्यासाठी. मित्रांनो, जुलै महिन्याचा शेवट आणि ऑगस्ट महिन्यातल्या जेवढ्या बी लढती झाल्या त्या सगळ्या लढती डोळ्यापुढे गेल्यानंतर आपण एक अंदाज बांधला की या महिनाभरापासून कोणता बैल बेस्ट ऑफ फाय मध्ये आला मित्रांनो, तोच आपण अंदाज तुमच्या पुढे मांडतोय. हा, हे अंदाज सांगताना जरी एखाद्या बैलाचं नाव वर खाली झालं असलं तर ते तसं वर खाली नाही, हे पाचच्या पाचही बैल बेस्ट ऑफ फाय मध्ये आलेले आहेत ते त्यांच्या कर्तृत्वामुळे आणि त्यांनी गाजवलेल्या वर्चस्वामुळे. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा नाव घ्यायचं झालं तर बुलढाणा एक्सप्रेस babya. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस babya म्हणजे असला जबराट कमबॅक केला त्यानं. मागच्या वर्षभरापासून जरा आरामात होता, मागच्या वर्षी सुद्धा त्यानं कमबॅक केला होता आणि आपली स्वतःची एक हवाच तयार केली होती आणि तीच हवा या वर्षी सुद्धा केली. म्हणजे ह्या महिन्याभरापासून त्यानं जवळपास सहा लढती लढल्या आणि ते सहा मधल्या चार मध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आणि राहिलेल्या दोन मध्ये सुद्धा तो गुलालाचा मानकरी राहिला. म्हणजे इतकी ताकदवर लढत त्यानं प्रत्येक मैदानात दिली आणि स्वतःचं एक अस्तित्व तयार केलं ते म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस babya, हिंद केसरी babya, महान भारत केसरी babya. लगा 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 एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबरच करतोय प्रत्येक मैदानामध्ये आणि स्वतःची एक ताकद दाखवून देतोय. त्यानंतर नाव घ्यायचं झालं तर gharnikicha raja. gharnikicha raja ज्याला आपण चटणी भाकरीचा पैलवान म्हणतोय मित्रांनो. म्हणजे आपण बघितलं असेल की सलग पाच मैदानं तर तो एक नंबरचाच मानकरी होता आणि राहिलं साहिलं दोन मैदानामध्ये पण तो गुलालाचा मानकरी होता आणि एका दुसरी हार पत्करावं लागल्यामुळं त्याला थोडंसं बॅकफुटला गेला होता मागच्या दोन मैदानामध्ये, पण तरी पण मागच्या मैदानामध्ये जवळपास सात ते आठ लढती त्यानं लढल्या, त्यामध्ये पाच लढती तर तो अपराजित योद्धा राहिला होता. म्हणजे इतक्या ताकदीनं तो पळाला होता. म्हणजे विचार करा घरनिकीच्या राजाची ताकद काय असेल. लगा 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 एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबरच घेत होता लगातार पाच मैदानं. त्यामुळे ह्या यादीमध्ये टॉप फाय मध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्यानंतर नाव येतं ते म्हणजे gharnikicha raja या बैलाचं. आणि त्यानंतर आपण बोलूया तिसऱ्या बैलाबद्दल, त्याचं नाव आहे cocktail उर्फ सुंदर. cocktail उर्फ सुंदर तो सुद्धा तीन मैदानं लगातार अपराजित योद्धा राहिलेला आहे. म्हणजे तुम्ही बघा मागच्या तीन मैदान झालं तो कंटिन्यू गुलालात आहे. या महिन्यामध्ये जवळपास त्यानं पाच लढती लढल्या, ज्यातल्या तो तीन नंबर प्रथम क्रमांकाचा मानकरी आणि बाकीच्या मैदानात सुद्धा तो गुलालाचा मानकरी राहिला आणि जवळपास कुठल्याच मैदानात त्याला हार पत्करावा लागला नाही. ही त्याचं ह्या महिन्यातलं वैशिष्ट्य म्हटलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळं तीन नंबरला जर नाव घ्यायचं राहिलं आवर्जून तर ते म्हणजे gharnikicha raja. आणि आता चौथ्या क्रमांकाचं नाव, आता नाव जरी चौथ्या क्रमांकावर घेतलं असतं तर हे बेस्ट ऑफ फाय मध्ये सगळीच आहे ते बरं का, परत म्हणू नका. चौथ्या क्रमांकावर नाव घ्यायचं त्याला तर आपला नवम हिंद केसरी bakasur. लगा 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 म्हणजे ह्या महिन्याभरापासून त्याचं स्पीड बघितलं ना, एक नंबर म्हणजे एक नंबर स्पीड आहे. हा, आता एक दोन लढती वगळता म्हणजे मागच्या दोन तीन लढतीमध्ये करंजेपूलचं मैदान असेल, त्यानंतर दोन दिवसापूर्वी झालेलं चौधरवाडीच्या नंतरचं एक मैदान होतं भुरकवडीचं, तिथं सुद्धा असेल, त्याला जिथं हार पत्करावी जरी लागली असली तरी पण त्यानं या महिन्यामध्ये जवळपास सहाच्या आसपास लढती लढल्या आणि ज्यामध्ये चारमध्ये त्यानं गुलाल घेतला आणि ज्यामध्ये तीन मध्ये त्यानं प्रथम क्रमांक सुद्धा मिळवलेला आहे. म्हणजे नक्कीच या bailgada क्षेत्रावर आपलं वर्चस्व गाजवण्यात bakasur सुद्धा कुठेही कमी पडला नाही. म्हणजे या महिन्यातल्या बेस्ट ऑफ फाय मध्ये त्याचं सुद्धा स्थान, त्याचं सुद्धा वर्चस्व जसंच्या तसंच कायम आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
नवम हिंद केसरी bakasur. त्यामुळे नंतर आपण बोलूया पाचव्या क्रमांकाचा, म्हणजे हा पाचवा कोण असेल बैल जो बेस्ट ऑफ फाय मध्ये असणार आहे आणि तो म्हणजे आपला रणजित निंबाळकर सर यांचा चतुर्थ हिंद केसरी sarja, वेगाचा शेवट sarja. यानं सुद्धा या महिन्यामध्ये जवळपास सहा लढती लढल्या आणि सहा मध्ये तीन मध्ये तो प्रथम क्रमांकाचा मानकरी होता, दोन मध्ये गुलालाचा मानकरी होता आणि एकाच दुसरी हार सोडली तर तो प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेतोय मागच्या महिन्याभरापासून. त्यामुळे नक्कीच मित्रांनो sarja सुद्धा बेस्ट ऑफ फाय मध्ये जाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याच्या सोबतीला कधी कधी babya होता, कधी कधी दुसरा तेजाबाई होता, अशी वेगळी पैरत बदलत गेला तरी पण त्यांना आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि चांगल्या पद्धतीने बेस्ट ऑफ फाय मध्ये त्यांना आपली एक स्वतःची जागा निश्चित केली. त्यामुळं चौथा पाचव्या क्रमांकाला झाला आपला हिंद केसरी sarja. ही झाली बेस्ट ऑफ फाय. या महिन्यात जेवढं सगळं रिझल्ट बघितल्यानंतर एक आपला अंदाज बांधला. तुम्हाला असं वाटतं की ह्याच्या व्यतिरिक्त कुठलं नाव राहिले बेस्ट ऑफ फाय मध्ये आलं पाहिजे होतं? हां ते सांगा. बेस्ट ऑफ फाय मध्ये बाकी इतर इतकी बैल आहेत जी चांगले पळाले नाही, ज्यांनी आपलं वर्चस्व या bailgada क्षेत्रावर आपलं कायम ठेवलं, ज्यामध्ये उल्लेखनीय नावं घ्यायची झाली की नाही तर ती मध्ये आपला असेल तेजाभाई असेल, उगलेवाडीचा तेजाभाई असेल, तो सुद्धा चांगला दोन तीन मैदानामध्ये चमकतोया. त्यानंतर जरेचा पाखरे असेल तो पण चांगल्या दोन तीन मैदानामध्ये जबरदस्त चमकतोय. त्यानंतर चिकी असेल, त्यासोबतच गोटचा sarja असेल, अशी एक ना अनेक बैल आहेत की जी या महिन्याभरामध्ये गाजले ती आणि स्वतःच नावारूपाला आल्या ती. पण बेस्ट ऑफ फाय मध्ये जाण्यासाठी त्यांना अजून थोडी धमक दाखवायला पाहिजे, जशी या पाच बैलांनी दाखवली होती. तुम्हाला काय वाटतंय, बुलढाणा एक्सप्रेस babya, gharnikicha raja, cocktail उर्फ सुंदर, bakasur आणि sarja या व्यतिरिक्त बेस्ट ऑफ फाय मध्ये अजून कुठलं नाव असायला पाहिजे होतं का? असलं तर कॉमन बक्षीस देऊन टाकूया, पण असायला पाहिजे का? म्हणजे मागच्या ह्या महिन्याभरातल्या लढती करून सांगा हो. चालते तर राम राम. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या महिन्यातल्या बेस्ट ऑफ फाय बद्दल आपण पुढच्या महिन्यात बोलूयाच की. तोपर्यंत राम राम.